नमस्कार, आज आपण बनवणार आहोत पौष्टिक, कुरकुरीत आणि खमंग अशी वडी. चला तर मग आपण रेसिपी पाहूयात. ज्यांना भोपळा आवडत नाही त्यांच्यासाठी छान ऑप्शन आहे. भोपळा थोडा मोठा आहे म्हणून मी कट करून घेतलेला आहे आणि अर्धाच घेतलेला आहे. आपण त्याची आता साल काढून घेऊ. साल काढून घेतल्याच्या नंतर आपण त्याला छान किसून घेऊ. भोपळ्याला ना कोणी दुधी, कोणी लांब भोपळा, कोणी कद्दू म्हणतात. आता भोपळा आपला किसून झाल्याच्या नंतर आपण त्यात टाकणार आहोत एक वाटी डाळीचे पीठ आणि मग एक वाटी तांदळाचे पीठ. थोडंसं कमी आहे, तुम्ही स समप्रमाणात टाकलं तरी चालेल. थोडीशी हळद, जिरं आणि हातावर क्रश करून आपण ओवा टाकू. ओवा टाकून झाल्याच्या नंतर आता आपण त्यामध्ये दोन चमचे तीळ टाकून घेऊया. तुम्ही थोडे कमी जास्त पण करू शकता. मी दोन चमचे टाकलेले आहे. आता त्यानंतर आपण अर्ध्या लिंबाचा रस पिळून टाकू. आता खलबत्त्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या, लसूण वाटून घेतले आहे, त्यात ते टाकून घेऊ. हे वाटण बनवताना दाखवायचं ना मी विसरून गेले. कोणी कोणी त्यामध्ये ना लाल मिरची पावडर पण टाकतात. लाल मिरचीमुळे थोडासा कलर डाऊन होतो, छान दिसत नाही. हिरवी मिरचीमुळे ना कलर खूप सुंदर दिसतो. आता आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून भरपूर सारी कोथिंबीर टाकून छान पीठ मळून घ्यायचं. पीठ मळताना त्यामध्ये कद्दूला थोडं पाणी सुटतं, त्याच्यामुळे ना थोडं पीठ कमी जास्त तुम्ही करू शकता. तांदळाचं पीठ थोडंसं जास्त टाकलं तरी चालेल किंवा थोडंसं डाळीचं. पीठ मळून झाल्याच्या नंतर आपण चाळणीला तेल लावून स्वच्छ अगोदर धुवून पुसून घ्यायची चाळणी आणि मग त्याला तेल लावायचं. आणि एका पातेल्यात तोपर्यंत गॅसवर गरम पाणी ठेवून चाळणीवर आपण केलेले आता तयार करणार आहोत ना ते मुटके ठेवायचे आणि छान एक दहा एक मिनिट आपण वाफवून घ्यायचं. एवढ्या मिश्रणामध्ये आपले तीन ते चार मुटके झालेले आहेत. वड्या पण भरपूर होतात त्याच्या. आपल्या वड्यांना कलर किती सुंदर आलेला आहे बघा. आता हे वड्या आपण वाफवून घेऊ. वाफवून झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, तुम्ही बघू शकता दहा एक दहा मिनिट आपण वाफवून घेतलेल्या आहेत. आता त्या थंड करून आपण तळून घेऊ.
मला थोडा वेळ कमी होता म्हणून म्हणजे पूर्ण थंड करायला टाईम भेटला नाही, पण तुम्ही पूर्ण थंड होऊ द्या आणि मगच कट करा. माझ्या वड्या थोड्या व्यवस्थित कट झालेल्या नाहीत, त्याच्यामुळे तुम्हाला असा आकार दिसत आहे. आता आपण त्या खरपूस रंग येईपर्यंत तळून घेऊयात. गॅस फुल करू नका आणि सिम पण नका, मीडियम गॅसवर तळायचं. छान खरपूस तळल्या जातात. आता चवीला पण एवढ्या मस्त लागतात ना. तुम्हाला जर आपल्या वड्या आवडल्या असतील तर नक्की करून बघा, खूप छान लागतात. आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता वड्यांना आपला कलर किती सुंदर आलेला आहे आणि एकदम कुरकुरीत पण झालेल्या आहेत. Thank you.